नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
आज आहे चोवीस नोव्हेंबर आणि आम्ही आहोत मलेशियामध्ये. मलेशिया व्लॉग पार्ट वन मी ऑलरेडी पोस्ट केला आहे.
ज्या हॉटेलमध्ये आम्ही स्टे घेतला होता तिथेच आमचा ब्रेकफास्ट व्हायचा. खूप मस्त असा ब्रेकफास्ट असायचा. तुम्ही पाहू शकता भरपूर काउंटर्स आहेत या ठिकाणी. ब्रेकफास्ट झाल्यावर आम्ही साईट सीनला निघणार आहे. त्यासाठी केसरी टूर्सने आमच्या ग्रुपसाठी बसची अरेंजमेंट केली आहे.
अ, सबसे पहले हमारा जो साइट सीन है वो है ट्विन टावर. उसके बाद में हम लोग एंटर करेंगे पेट्रोनस ट्विन टावर. दो टावर के बीच में जो यहाँ पे बहुत बड़ा मॉल बना हुआ है, के एल सी सी मॉल, जो यहाँ का सबसे मलेशिया का सबसे फेमस और सबसे महंगा मॉल जिसको जाना जाता है.
आता पेट्रोनस ट्विन टॉवरच्या इथे आम्ही आलो.
वर्ल्डमधले सगळ्यात उंच असे हे ट्विन टॉवर्स क्वालालंपूर सिटीमध्ये आहेत.
त्या टॉवर्सची हाईट आहे four hundred fifty one point nine meters. Total eighty eight floors आहेत आणि त्यापैकी पाच अंडरग्राऊंड आहेत. या टॉवर्समध्ये मोठ्या मोठ्या कंपनींचे ऑफिसेस आहेत. आम्ही बाहेरूनच फोटोग्राफ्स घेतले या ठिकाणी. या दोन्ही बिल्डिंगच्या खाली एक लक्झुरियस मॉल पण आहे ज्याचं नाव आहे सूर्या के एल सी सी.
त्या मॉलमध्ये आम्ही आता आलो आहे.
टूर लीडरने सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथे ब्रँडेड कंपन्यांची शॉप्स आहेत. खूप महागडे प्रॉडक्ट्स या शॉप्समधून विकले जातात. Suria K L C C.
Harriston boutique या चॉकलेट फॅक्टरी आउटलेटला आम्ही आता आलो आहे.
You all seen cocoa fruit, cocoa tree? This is cocoa tree.
हो.
See the cocoa fruit.
अच्छा, हे बघा.
Ah, from this we get chocolate. This is the durian fruit. That's why I say you throw, people will confirm die.
एकदम शार्प असतं.
मलेशियामध्ये चॉकलेट्स पण प्रसिद्ध आहेत. या फळापासून पण चॉकलेट्स बनतात. आम्हाला चॉकलेट्स खरेदी करायच्या होत्या, तसंच आज शॉपिंगसाठी सुद्धा थोडा वेळ आहे आमच्याकडे. इथे आम्हाला चॉकलेट टेस्ट करायला पण देत होते. आवडली तर घ्यायची होती, त्यामुळे आमची इथे छोटीशी चोको पार्टीच झाली. इथे चॉकलेट्स खरेदी करून झाल्यावर इथून जवळच असणाऱ्या मॉलमध्ये गेलो शॉपिंगसाठी.
बर्जया टाइम स्क्वेअर कोलालमपूरला आलोय आम्ही.
खूप मोठा मॉल आहे. बऱ्याचशा वस्तू आम्ही इथून खरेदी केल्या.
वेळ कमी होता, घाई झाली थोडी, पण शॉपिंग करायला मजा आली, खूप छान वाटलं. नोव्हेंबर एंड आहे, त्यामुळे या ठिकाणी क्रिसमसच्या दृष्टीने सर्व काही डेकोरेट केलेलं आहे.
Meeting point हा police police centre meeting point.
Shopping झाल्यावर आम्ही इथे आलो सनवे वॉटर पार्कला.
इथेच हे बर्ड पार्क आहे, त्यामध्ये सुंदर सुंदर पक्षी आहेत.
इथे भरपूर वॉटर स्पोर्ट्स राईड्स होते. आम्ही काही जण पाण्यात उतरलो नाही. बाहेरही फिरून पाहण्यासारखं बरंच काही आहे इथे. वाईल्ड ॲनिमल पार्क आहे.
तिथे शूट करायचं राहून गेलं.
आणि आता आज पंचवीस नोव्हेंबरला आम्ही निघालोय बसने सिंगापूरला जाण्यासाठी. बाय रोड साधारण चार ते पाच तासामध्ये आपण मलेशियाहून सिंगापूरला पोचतो. ही जी रस्त्याच्या कडेने दिसत आहेत ती पामची झाडं आहेत. मलेशियामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात ही दिसतात. प्रवासातच आमचं दुपारचं जेवण तसंच चहा झाला. त्यानंतरचे सिंगापूरचे पार्ट वन आणि टू मी ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. आता आम्ही मुंबईला आलेलो आहे आमच्या घरी. मलेशियाला आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे असे चॉकलेट्स घेतले. पॅकेट्स ओपन केलेले दिसत आहेत तुम्हाला, कारण काही गिफ्ट्स आणि चॉकलेट्स आम्ही डिस्ट्रीब्यूट केले आहेत ऑलरेडी. व्हाईट कॉफी हा एक वेगळा प्रकार मिळतो मलेशियामध्ये, तर मी येताना घेऊन आली. ही तर नेसकॅफेच आहे, पण तिथल्या मॉलमध्ये मला ती दिसली म्हणून मी घेऊन आली. टी शर्ट्स घेतले आणि ह्या शॉपिंग बॅग्स घेतल्या. इथली चहापत्ती फेमस आहे, तसंच हेअर पिन्स, क्लिप्स छान मिळतात, पण वेळेअभावी मला हे सर्व काही परचेस करायला मिळालं नाही. हे सुविनियर मी सिंगापूरहून घेतले. तसंच या स्लिंग बॅग्स आहेत आणि या शॉपिंग बॅग्स मी सिंगापूरहून घेतले.
व्हाईट कॉफी कशी असते ते मलाही बघायचे, चला तुम्हालाही दाखवते. ओ, यामध्ये हे छोटे छोटे पॅक्स आहेत. क्रीमर आणि कॉफी आहे याच्यामध्ये, शुगर नाही आहे मला वाटतं. चला बनवून पण बघूया.
माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कपामध्ये गरम पाणी आणि साखर घातले. मला वाटतं पाणी थोडं जास्त पडलं आहे माझ्याकडनं. छान टेस्टी आहे कॉफी, क्रीमचा फ्लेवर त्यामध्ये खूप छान येतो आहे. आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.